अक्षरशः रस्त्यांवरती पाणी साचलं होतं आणि त्या पाण्यामध्ये आम्हाला तुम्ही दिसलात. काय त्याची पार्श्वभूमी आहे किंवा काय?
हे आंदोलन नव्हतं, हे रिमाइंडर होतं प्रशासनाला की मुख्यमंत्री येत आहेत. एक वर्ष झालं, आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण यांना निवेदन दिलं, बांधकाम विभागाला निवेदन दिलं, जिल्हा परिषदला सीओ साहेबांना, विकास मीना साहेब होते तेव्हा निवेदन दिलं, मात्र रस्त्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मग असं म्हणतात की या लोकशाही देशामध्ये काही काम करायचं असेल तर ही सिस्टम आहे, सिस्टमला निवेदन द्यायचं, सिस्टमला आपला प्रॉब्लेम लेखी स्वरूपात कळवायचा, मग ते सिस्टम तुमचा प्रॉब्लेम 7 दिवसात ते अर्ज मार्गी लावतं आणि त्यांचा पंचनामा पाहणी करून काम मार्गी लावतं. पण एक एक वर्ष अर्ज धुळखात पडतात, यांनाही माहीत नाही कशा कशाचे अर्ज आपल्याकडे आलेले आहेत. मग अशा पद्धतीनं हे असं नागडं होऊन त्या डॅबऱ्यामध्ये बसून त्यांच्या निदर्शनात आणून देणं, खरं तर ही त्या लोकप्रतिनिधींची लाज आहे, ती अशी लाज उघड्यावर मांडणं हे, आणि तेव्हा त्यांनी ते प्रकरण गांभीर्याने घेणं, तेव्हा त्यांनी तो कामाचं महत्त्व कळणं आणि ते काम करून देणं यासाठी केलेला तो एक रिमाइंडर होता, एक आठवण म्हणून केलं.
आतापर्यंत तुम्ही तुमचे स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, आमदार, खासदार यांच्यापर्यंत तुम्ही त्यांच्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. काल मात्र तुम्ही डिरेक्टली पंतप्रधानांना उद्देशून काही वाक्य बोललात, याचा काय अर्थ आहे?
त्याचा अर्थ असा आहे की मागच्या जवळपास वर्षभरापासून आम्ही बघतोय. आधी आम्ही श्रीलंकेचं बघितलं, आम्ही नंतर बांगलादेश बघितला, नंतर आम्ही म्यानमार बघितला, नंतर आम्ही नेपाळ बघितला. तर असं लक्षात येतंय आमच्या की ज्या ज्या देशामध्ये उद्रेक झाला, ज्या ज्या जे देश उद्ध्वस्त झाले त्यांना हजारो कोटीची मदत आपले पंतप्रधान नेऊन देत आहेत. ही साधी गोष्ट आहे, लहान मुलाला देखील या गोष्टी कळतात की बाबा आम्हाला शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही, आमच्या देशामध्ये आमच्या नागरिकांना राहण्यासाठी घरं नाही आहेत, आमच्या देशामध्ये आमच्या ज्या पिढ्या आहेत, आमचे जे तरुण आहेत ते आरक्षणासाठी भांडतायत, त्यांना शाळा व्यवस्थित नाही, त्यांचं आरोग्य या ठिकाणी व्यवस्थित नाही. असं असताना स्वतःचा मोठेपणा जागतिक लेवलला करून घेण्यासाठी तुम्ही खैरात म्हणून हा पैसा नेपाळसारख्या देशांना, श्रीलंकाला, म्यानमारला, बांगलादेशसारख्या देशांना वाटत आहात. त्याच्यापासून आपला काही फायदा आहेत का? ते लोक आपल्या काही मदतीचे आहेत का? ते लोक आपल्या काही कामाचे आहेत का? जर पंतप्रधान सारख्या व्यक्तीने असे पैसे वाटप केले, अशी खैरात वाटप केली, कर आमचा आहे, करातून आम्ही या ठिकाणी टॅक्स आमची तिजोरी सरकारची भरते आणि ती तिजोरी जर का अशी खैरात म्हणून इतर देशांना वाटणार असाल तुम्ही, तर देशाचं भविष्य पुन्हा नेपाळसारखं, पुन्हा बांगलादेशसारखं, पुन्हा म्यानमारसारखं आणि पुन्हा या ठिकाणी श्रीलंकेसारखं व्हायला जास्त वेळ लागणार नाही हे आम्हाला आता तरी दिसतंय.
आता <clears throat> काही दिवसात तुमच्या भागामध्ये राज्याचे मुख्यमंत्री येतात.